सेवा हीच खरी पूजा या भावनेतून माजी उपनगराध्यक्ष आणि साईप्रसाद ग्रुपचे संस्थापक सुनील महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कट्टर समर्थक प्रवीण पाटील व मित्र परिवाराने एक आगळावेगळा उपक्रम राबवला. समाधान वृद्धाश्रम आणि वात्सल्य वृद्धाश्रम येथे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करून वृद्धांना प्रेम, सन्मान आणि समाधानाचा क्षण देत साईचरणी सेवा अर्पण करण्यात आली. या प्रसंगी वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना स्वादिष्ट अन्न देत त्यांच्याकडून आशीर्वाद घेण्यात आले. महाजन साहेबांना आरोग्य, आयुष्य आणि जनसेवेसाठी सतत प्रेरणा मिळो अशी प्रार्थना सर्व उपस्थितांनी साईबाबांच्या चरणी केली. या उपक्रमातून समाजात वाढदिवस म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर सेवेचा संकल्प हा संदेश दिला गेला. यावेळी प्रवीण पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की महाजन साहेबांनी आम्हाला समाजसेवेचा खरा अर्थ शिकवला. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आम्ही हा अन्नदान उपक्रम राबवला. वृद्धांचे आशीर्वाद हेच आमचं खऱ्या अर्थानं बळ आहे. साहेबांना सुदीर्घ आयुष्य लाभो हीच आमची साई चरणी प्रार्थना आहे. कार्यक्रमाचे आयोजन प्रवीण पाटील व त्यांच्या मित्रपरिवाराने केले होते. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते निखिल जमाले, बाबू डिक्सर, राजेश चव्हाण, सूरज शेख, बाजी कोरवी, पिंटू जाधव, जावेद तांबोळे, सचिन ढोकरे, संतोष कोळी, आदिनाथ माने, मनोज खोत, बंडोपंत धामणे, सूरज गायकवाड, अमोल जाधव, स्वप्नील राऊत, यश लोहार आदी महाजन समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाने पुन्हा एकदा दाखवून दिले की सुनील महाजन यांचे कार्य फक्त राजकारणापुरते मर्यादित नसून त्यांच्या विचारांतून जनसेवेची ज्योत आजही समाजात प्रज्वलित आहे.